Koparkhairane police Thane हद्दीतील सेक्टर एक मधील मित्तल टॉवरमध्ये ताज कॅफे नावाचं हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती कोपरखैरणे पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारावर पोलीस पथकाने सदर ठिकाणी धाड टाकून हुक्का पार्लरमधील हुक्क्याचे साहित्य तसेच तीन गाळे जप्त करून त्याला सील लावले आहे. यामध्ये ताज कॅफे चालक हेमंत पंडित व त्याचा सहकारी नदा जुमानी या दोघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हुक्का पार्लरवर कारवाई करून एवढ्या मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करणारे कोपरखैरणे हे राज्यातील पहिलेच पोलीस ठाणे ठरले आहे.
पोलीस म्हणून आम्ही त्या ठिकाणी सदरचे ताज कॅफे चालक हेमंत पंडित व त्यांची पार्टनर नदा झुमानी यांच्याविरुद्ध आम्ही एफ आय आर नोंद केली. सदरच्या तपासामध्ये ताज कॅफेमध्ये कुठलेच शासकीय प्रमाणपत्र नसल्याकारणाने त्यांना मुदत दिली होती की तुम्ही कुठल्या परवान्याने तुम्ही हा व्यवसाय करताय, पण त्यांनी कुठलेही कागदपत्र सादर न केल्यानं सदरची आस्थापनामध्ये असलेले सोफा, टेबल व तिन्ही गाळे आम्ही आज कायद्यानुसार ते सीज केले आहेत. त्याची साधारण किंमत आहे दीड कोटीची मालमत्ता आम्ही फ्रीज केली आहे. सदरची मालमत्ता फ्रीज केल्यावर आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस उपायुक्त श्री ढाणे सर, आमचे ए सी पी बुधवंत सर यांना माहिती दिलेली आहे. त्या अनुषंगाने आमचा विशेष अहवाल आम्ही वरिष्ठ सादर करत आहोत. सदर मालमत्ता ही गैरकामासाठी वापरल्या कारणाने, हुक्कासाठी वापरल्या कारणाने आम्ही ती फ्रीज केली आहे आणि सदरचा अहवाल आम्ही मान्य कोर्टातही पाठवत आहोत. तर तरी आमचं आव्हान आहे की कुठेही इलिगल हुक्का पार्लर असू द्या, गांजा असू द्या, एम डी असू द्या, असे काही ड्रग्स कुठे आढळले तर नागरिकांनी आम्हाला एकशे बारा अथवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारावर कॉल करावा, जेणेकरून आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन त्याच्यावर आम्ही सक्षमपणे नक्कीच कारवाई करू. धन्यवाद.
अमोल कांबळे, janshakti, Navi Mumbai.